मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावातील सत्यनारायण चौक येथे भरधाव दुचाकीने वृद्धाला जोराची धडक दिली. या अपघातात उपचारादरम्यान वृद्धाचा मृत्यू झाला आहे. बाबुराव रामू शिंदे वय वर्ष सत्तर, राहणार कवठेपिरान असे मृत्यू झालेल्या वृद्धाचं नाव आहे. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी मोहन बाबुराव शिंदे वय वर्ष पन्नास, राहणार कवठेपिरान यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार अभिजित सुरेश वाडकर, राहणार दुधगाव याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत बाबुराव शिंदे हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावामध्ये राहतात. सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास शिंदे हे गावातील दुधगाव मार्गावरून चालत निघाले होते आणि यावेळी संशयित दुचाकीस्वार अभिजित वाडकर हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच दहा सी व्ही शून्य नऊ पस्तीस ही मोटार भरधाव वेगात घेऊन आला. समोरून येणाऱ्या बाबुराव शिंदे यांना मोटारसायकलने जोराची धडक दिली. या अपघातात शिंदे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते बेशुद्ध झाले. त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या ठिकाणी उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी बाबुराव शिंदे यांचा मुलगा मोहन शिंदे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दुचाकीस्वार वाडकर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S.